आई तुम्ही मला बोलावलं होतं, कायसाठी बोलावलं आई तुम्ही मला? आली काय तू? अब कलावती बिचारी मी हे म्हणत होती, आता मकर संक्रांती हाय का नाही, मले मायाजवळ बिचारी काळी साडी हाय नाही आणि सुनवाई वाय तू माया घरची, तर आता आपण दोघी जणी मार्केटात जाऊ आणि दोघी काळ्या रंगाच्या साड्या आणू. हा दोघीसाठी मस्त मकर संक्रांती आहे आणि आता लग्न आहेच पुढं अजून काय होते आणि असं आहे बाई ते मी अशी म्हणत होती तुले. <laughs> आई काय साडी काळ्या रंगाची, बरं बरं ठीक आहे, नाही चाललं जाऊ आणि घेऊन येऊ साडी मस्त. हाव मी ना कोमलले म्हटलं तू काही कामाला जाऊ नको आणि काम काही पाहू नको म्हटलं, लोक चांगले नाही आहे. काल ते काम पाहायला गेलती म्हणते बापा, तर ते बाई म्हणे म्हणते का काही चुकी झाली तर मी एक बोट कापत जाईन, दुसरी चुकी झाली तर दुसरं बोट कापत जाईन. म्या म्हणलं मा हे ता म्हणजे दुसरे खून करण्याचाच प्रयत्न आहे म्हटलं, जाऊ दे म्हटलं बाई, तू माझ्या घरच्या वावरात जात जाय म्हटलं आणि किंवा माझ्या घरची कामं करत जाय म्हटलं आणि रेंट चुकवत जाय म्हटलं आणि कुठं तिथं मार स्वतःची एले करत बसतो हो. काही लोक चांगले नाही आजकाल, पोरी बारीच्या जातीले नाही काय कलावती. माय हाव काजी हाव का हो कलावती अशी म्हणे का होते? हो ना ताई, हाव म्हणे उलीचे काही भाजीत नमक कमी झालं म्हणे तर मी ते बोट कापून टाकन म्हणे, आणि त्याच्यापेक्षा जास्त मोठी गलती झाली तर तुलीच कापून टाकन म्हणे, एवढा माय हक्क राहीन म्हणे, 15,000 रुपये पेमेंट म्हणे. मी म्हटलं माय इथं आपल्याला म्हटलं लय मोठे कष्ट करून 100 कमवायला पुरते म्हटलं, पण इथं कमी कष्ट करून 15,000 कमवायला पुरत नाही म्हटलं. मी म्हटलं जाऊ दे बाई म्हटलं, मग काय बाई या म्हणे काकू माझ्याच घरी काम करत जाय म्हणे, मला गरजच आहे म्हणे, याच्या घरी काम करत जाईन, मी यायलेच भाडं देत जाईन मग कलावती ताई. बरं तसंही होते ना मग, नाही काय घरच्या घरी नाही बाई, पोरी बारीच्या जातीले संरक्षण पाहिजे बापा, कुठे तिकडे जाता राहू दे, करत जाई इथंच आमच्या इथंच काम करत जाय. हो बिचारे ताई. बरं कलावती मी काय म्हणतो पाय, मला जरासं काम आहे, मी चालली बाहेर, त्यासाठी नाश्त्याले कर, कोमलसाठी नाश्त्याले कर आणि त्या नवरा येते त्याच्यासाठी जेवण कर. आम्ही सगळेजण जेवलो आहे, कोमलही जेवली आहे आणि नाश्ता तुले लागत असेल तर कर, पण माया पोरासाठी बिचारे जरासा स्वयंपाक करून ठेवतो आता, आणि दोघं नवरा बायको जेवा का काही करा तिकडे, मला जरासं काम आहे गटाचं, तर मी चालली तिकडे बाहेर जराशी. हा हाय तुम्ही दोघी जणी आता आणि पहा आता मी चालली बाहेर. हाव काय बरं बरं जा ना आई, जा तुम्ही जा, काहीच टेन्शन नका घेऊ, करतो मी, जा जा. हा ताई खरंच लय नशीबवान आहे हो ताई तू, तुले बिचारे सासूच्या रूपात दुसरी आईच भेटली जशी. मग नाही तर काय माय, कुठं भेटते असं नाही कुठं भेटते म्हटलं. त्यात मी पहिले दुसरपणी हो बाबा, पहिला नवरा त्या रंगाचा निघाला आणि दुसऱ्या दुसऱ्या नवऱ्यात मले माय नवरा तर नवराही चांगला हाय, जवान तर जवानही हाय, आणि त्याच्याजवळ एवढी मोठी प्रॉपर्टी हाय, आणि त्यातल्या त्यात सासू सासरेनं मले स्वीकारलं, आणि त्याच्याजवळही लई मोठी प्रॉपर्टी आहे, पैसा हाय, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. कोणाला भेटते बाई, नशीबच म्हणावं मायावाला. मी तर माझ्या नवऱ्याचा पाय धुवून तीर्थ करतो सर्वांचं इथं. हाव पण ताई कोणाचं काही नशीबच असते ना, एक माय नशीब पाय ना माय फुटकं काय व माय, पहिल्या मायनं तर मला टाकूनच गेली, मेली बिचारी. खरंच बाई सक्की माय तर सक्कीच असते. अन ते आता कमलानं मला जोपासलं बापा, तिने तर माझ्या तोंडात कोयते टाकले, मराचीच बाकी राहिली होती. मी का बिचारी मरायला पाहिजे होती, वाचायलाच नव्हती पाहिजे. आणि तिसरी हाय तर तिच्या पोटची लेक आली तर ती मला विसरली. सांग बाई, तिच्या घरी कामही करू ना माय, मी असंही नाही का काम नाही करू, आता तिच्या घरी मी कामं केले असते.
जाऊ दे माहिती तिकडे, शेवटी नशिबाच्या वरती काय होत असते नाही का होताई? मग नाही तर काय हो. आणि तशी ते गंगाबाईची पोरगीला हिटलर हिटलर असायला काही ढंग आहे का हो तिच्यात?
बघ.
काय तुम्ही आ झाबरूजी, किती दचकली मी बापा. <laughs> असे नका करत जाऊ, मी किती दचकली. मग मला वाटलं बाई कोण आलं माझ्या माग, असे नका करत जाऊ हा.
मी काय म्हणतो, मला आईनं सांगितलं होतं तू आहे म्हणून घरी. मी म्हटलं अरे वा, आज तर मस्त जमलं म्हटलं. आता म्हटलं घरी जातो म्हटलं, इथे मस्त पैकी आलू चटणीनं पोळ्या करायला लावतो म्हटलं, जाईल फटकन माझ्यासाठी स्वयंपाक कर, जेवण करतो मी. हा, आणि काळी साडी घ्यायला चालली म्हणते, मला तर काळा कलर आवडत नाही, दुसरी साडी घेजो.
काही बी खावं, मकर संक्रांतीला काळीच साडी घालत असते, हाय ना व कोमल? हो भाऊजी, मकर संक्रांतीला काळीच साडी घालायला लागते.
अरे यार बरं जाऊ दे, काय साडी घालायची घाल, पहिले मला जेवण करायला दे बरं.
चेहरे से अब तेरे हटती नहीं अखियां, तेरा नाम ले लेकर कटती हुई रतियां.
अरे कुछ दिनों में तो अभी शादी है, कुछ दिन तो दिल को संभालो.
काय हो, तेव्हा मागं पडून गेलो होतो तेव्हाच तुमच्या आईने मला घरात घेतलं असतं तर आता लग्न कधी होते ना काय होते तर. बघा मला लवकर लग्न करायचं आहे आता, मी माझ्या घरी नाही राहू शकत. मला असं वाटते मी कधी कधी माझ्या नवऱ्याच्या घरी जाते, कधी कधी मी माझा संसार मांडते, असंच वाटते मला.
आफ्टर ऑल मला असं वाटते का तू मला काही जीव घालत नाही, उपाशीच ठेवत नाही. हा.
अरे अरे घालतो ना, असं काय करता तुम्ही आता. चला चला बरं, मदत करू लागा बरं, कांदा कापून द्या ना, टमाटे कापून द्या तुम्ही मला.
हे पाय, हे अशी कामं जमत नाही आपल्याला. हा, तू लावलेपणा करशील असा, कांदा कापून द्या न टमाटर कापून द्या, हो हो, हे जमत नाही आपल्याला. हो सांगून राहिलो, मला लवकर करून दे, मी जेवतो.
जा तिकडे, मला काय एकटीला कापता नाही येत काय बापा? कापून द्या म्हटलं तर. हाव ना तर जाऊ द्या, कापतो मी एकटेच, माय कोमल निघून कापतो मी.
हो जाय जाय, कोमलले घेऊन जाय.
कोमल चलवा, कुठे गेली तर ये लवकर. अरे झाबरूजी, ओ झाबरूजी,
हा बोला.
I love you.
सुनो मेरे Laila, I love you too.
आता भले एकल कोंड्या राहते होते, एकल कोंड्या राहिले ना रश्मी दिसत ना तिकडे ते हे दिसत, पार्वती दिसत ना, गंगा दिसत ना, शांती दिसत. आ सरे ना काय एकामेकाला काय नाका पुसले का बाबा, नाका पुसाले. <laughs> मार एकामेकीच्या शिवाय द्यायले घास नाही जाय बाबा, पाण्याचा घोट नाही जाय बाबा. आणि माया जात तर एकामेकीच्या तोंडही नाही पाहतो. आ अहो आता तर त्या इथं शांताबाईचं रश्मीचंही नाही पटत. त्या दिवशी शांताबाईच्या पोरीनं बापा पिंकीले भिकार चोट फुकटे न मुकटे लय वानावानाचं बोलून बसली होती, म्हणून शांताबाईनं त्या रश्मीचं झालं म्हणते दोन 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 गोष्टीसाठी, तू त्या पोरीला नाही म्हणत, ते म्हणजे तू त्या पोरीला नाही म्हणत, याचा वाद झाला त्याचा आणि त्याचं पट आलं. हो अमाय बाई, हो का वा पाय व माय, फक्त एक तीर चालवला, एका तीर मध्ये किती किती निशान लागून गेले वा आमचे. पाय बरं माय, किती एकामेकीले नाकन नाकन नष्ट करे हो बापा त्या आम्हाले. हा म्हणे बापा आमची मैत्री म्हणे जिंदगीत तुटणार नाही म्हणे. अंगेन ना म्हणा. तड़प तड़प के इस दिल से आह निकलती गई, मुझको सजा दे प्यार की, ऐसा क्या गुनाह किया जो लुट गए, हाँ सब लुट गए. हाँ, <laughs> मैं तो बहुत खुश हूँ इस बात से.
चल बरं कोमल समोर उभं राहू. बापा आमचा काय वास येते का तुम्हाला? वास आले आ? नाही वास येते काय म्हटलं? तुमच्या जण तर लोकांचे घर फुटून राहिले, घर फुटाले. आ ते नाही दिसत काय? चालले आमच्यापासून. अहो आम्हाला शौक नाही तुमचा तोंड पाहायचा. हाव ना लबाड कुठच्या. येऊ इकून तिकून 17 नवरे पुंजून पैशावाल्याच्या घरात घुसता तुम्ही आणि तुम्ही काय संस्कार दाखवता वा? हे काय वाशी चबर चबर करते हो मायले, नेणं नाही घेणं नाही काही. जाऊ दे जाऊ दे, तिला तशीच बडबड करू दे, जाऊ दे. कुत्रं भुकते आपण भुकाचं काय? तुले पाहून नाही गेल्या होत्या, इथं ऊन नाही लागे ना आता, थंडीचे दिवस थंडी लागते म्हणून गेल्या त्या. आणि फालतूच्या फालतू काहीच्या काही माय काहीच्या काही कोणाला बोलत नका ना जो बापा. मारा करायच्या पळायला बोलून देतात. भांडाचं काय मुख आहे? एखादी सासू असती तर धुन काढलं असतं तुले. बरं जाऊ दे, बचत गटाचे पैसे कवा देतो तू? बचत गटाचे काय त्या साहेबाला नवरा करून घेतो मी आणि बस. कायले मग बचत गटाचे पैसे गिसे द्या लागते <laughs> नाही काय? हे असे काम करायचे होते तर मग गटच कायले केला हो माय? हा गटातच कायले शामिल झाली, त्याच्यापेक्षा डायरेक्ट लग्नच करतील तिच्यासोबत. काय माय झुलवून राहिली माय काजल तू? तो साहेब येते शेते येते शेते येते शेते, माय भरोशावर सारे गट हाय. हा अन काय बिचारे व मले तुम्ही तुमच्याच्यानं बिचारे मले टेन्शन मध्ये राहा लागते व. हाय तो 200 रुपयाचा गट भरून देणे, फालतू 50 रुपये दंड लागून जाय ना काजल त्यावर. पाहतो ना मी, हा पाहतो. आमचं जरासं पर्सनल मॅटर आहे, आम्ही आमचं पाहतो. तुम्ही काही पडू नका आणि तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आणि 50 रुपये दंड आहे ना, मी देऊन देईन ना, तुम्ही काही टेन्शन. तुम्ही कुठं चालले आता? पाय बापा लवकर लवकर पाय. कुठं चालली हो बापा पाटलीन बाई? आ सुनवाई घेऊन? हा कुठे नाही हो माय बबिता अक्का. अव मकर संक्रांती आहे म्हटलं, मले माझ्याजवळ काळी साडी नव्हती आणि तिच्याही जवळ नाही आहे. आणि चल बाई म्हटलं, साया जमा करायला लागते का नाही आता, घालायला चाले पाहिजे आता, वाण आहे हे आहे ते आहे. चल म्हटलं बाई, तुला साडी घेऊन देतो आणि मी घेतो म्हटलं. म्हणून आम्ही कपड्याच्या दुकानात चाललो साड्या घ्यायला. हाव का व, पैदल कोण चालली मग गाडी? गाडी काय काही नाही, इथं चालली गावातल्या दुकानात. कुठं तिकडे जातो व? हजार हजार दोन दोन तीन तीन हजाराची साडी पायाने जास्तीत जास्त का 10-10 हजाराची साडी घ्यायची आहे काय? पाहतो इथंच. कुठं जातो हो तिकडे, मला जीवावर आलतो. आता मी म्हटलं थंडी लागते म्हटलं, चला म्हटलं उनी उनी न उनी उनी न जरासं म्हटलं हिच्यासोबत काम आहे तर बोल नाही होते म्हटलं. हिच्या घराकडून गेली हे काही दिसली नाही, रस्त्यात भेटली तर म्हणावं म्हटलं इले. हाव का? हो हो चल बाई येतो. काही नाही, हो असं आहे तसं आहे, फालतूच्या फालतू फेकाफेकीच्या गोष्टी करते व दिखावा करते आणि ते पाटलीन. मी किती कमी राहिना किती नाही तर मार शान भाषेची दुकान फुटाण्याचं, पोराले पोरगी भेटे नाही, काहीतरी काला जादू होता हो ना, म्हणून तर वय हो काही ना काही काही ना काही. अव याच्या घरात सारे भांडे फुटले आहे, सारा अंधारा यायच्या घरात, म्हणून पोरगी भेटे नाही म्हणून हे दुसरपणी केली, 17 नवरे पुंजलेली. आणि इथं आम्हाला दाखवते शान भाषेची कुटण्या वनाची चालली. अहो आमची काय जायते, आम्ही तर 15-15 हजाराच्या आणि 1-1 लाखाच्या साड्या घालून चुकलाय. जाऊ दे ना माय, किती काही अंधार असला तरी त्याचं भागूनच राहिलं ना. चांगली पोरगी, चांगलं घरदार, सगळं चांगलं आहे, काही अंधार गिंधार नाही आहे त्याच्या घरात. हो ना. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की. आणि मित्रांनो मकर संक्रांतीचा हा व्हिडिओ आहे, मकर संक्रांतीची तयारी. आणि त्याच्यानंतरच आपण लवकरात लवकर आता कलावतीचं लग्न ठरवून टाकू. आणि नंतर मग आपल्याला शांताबाईला गंगाबाईला एकत्र सुद्धा करायचं आहे. आणि काही नाही नवीन नवीन ॲडवाइस द्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
हा आता एवढ्याच मिनिटाचा बनवला, उद्याचा जास्त मिनिटाचा असेल. Okay, bye.